KOLHAPURातल्या कागल तालुक्यात बस थोडे बंधारा येथे वेदगंगा नदीत बुडून 4 जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. 3 जणांचा मृतदेह सापडला असून एकाचा शोध सुरू आहे. अनुरा गावच्या यात्रेसाठी कर्नाटकातून आलेले दोघे पाहुणे तर महाराष्ट्रातील दोघे जण धुणे धुण्यासाठी तसेच आंघोळ करण्यासाठी नदीवर गेल्यानंतर 4 जणांचा बुडून मृत्यू झालाय. ग्रामस्थांनी तिघांचा मृतदेह बाहेर काढला, मात्र एकाचा मृतदेह अद्याप सापडलेला नाहीये. सविता कांबळे, जितेंद्र विलास लोकरे, रेश्मा येळमल्ले, यश येळमल्ले अशी बुडालेल्यांची नावं आहेत. या घटनेनं सर्व गावावर शोककळा पसरली आहे.
मी ह्यासाठी ग्रुपवर आपल्या तर रायगडवाल्या ग्रुपवर का टाकलेला.